केंद्र सरकारच्या नवोदय विद्यालयाच्या या परीक्षेमध्ये, प्रवेश परीक्षेमध्ये असं काय दिव्य आहे की जो विद्यार्थी ही परीक्षा पास होतो तो आयुष्यात नक्की काही ना काही उच्च पदावर जातो. म्हणजे ही काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे. सगळे शिक्षक, सगळे पालक आणि केंद्र शासनाची ही जी विद्यार्थ्यांसाठी जी ही परीक्षा आहे, सगळ्यांचं एकमत आहे. ना आता ही परीक्षा कोणकोणते विद्यार्थी देऊ शकतात, म्हणजे कुठल्या वर्गातले मुलं या परीक्षेसाठी पात्र असतात, या परीक्षेचा अभ्यासक्रम काय आहे, ही परीक्षा पास झाल्यानंतर तुम्हाला कुठल्या ठिकाणी तुम्हाला ॲडमिशन मिळेल आणि ह्या परीक्षेसाठी कोणकोणते विषय आहेत, या परीक्षा पास झाल्यानंतर तुम्हाला फायदा काय होतो, आयुष्यामध्ये काय फायदा होतो, स्टेप बाय स्टेप संपूर्ण माहिती ए टू झेड डिटेल तुम्हाला या आजच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये मी प्रोव्हाइड करणार आहे. तर चला सुरू करूया. आता सगळ्यात महत्त्वाचा गोल आपला काय आहे की जवाहरलाल नवोदय विद्यालयात प्रवेश कसा मिळवायचा. आता सगळ्यात अगोदर जवाहरलाल नवोदय विद्यालय म्हणजे काय? आता हे जे विद्यालय आहे ही भारत सरकारच्या योजनेतून स्थापन झालेलं आहे. जवाहरलाल नवोदय विद्यालय, जवाहरलाल नेहरू यांनीही या संकल्पनेतून ही विद्यालय जी आहे ही स्थापन केलेली आहे. ही पूर्ण भारतभरामध्ये ही यांची काय आहेत, शाळा आणि कॉलेजेस आहेत. ना आता ग्रामीण भागातील हुशार विद्यार्थ्यांसाठी मोफत शिक्षण दिले जाते. ही जी परीक्षा आहे स्पेसिफिकली ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी आहे. म्हणजे प्रत्येक जिल्ह्यातून हे ऐंशी विद्यार्थी घेत असतात. किती म्हणजे प्रत्येक जिल्ह्यातून ऐंशी विद्यार्थी घेत असतात आणि त्यापैकी पंच्याहत्तर टक्के जागा ज्या आहेत म्हणजे साठ टक्के विद्यार्थी हे जे म्हणजे साठ विद्यार्थी हे ऐंशी पैकी साठ विद्यार्थी जे आहेत तर हे डायरेक्टली ग्रामीण भागातलेच घेतलेले असतात. म्हणजे या स्पर्धा परीक्षेचा जो मेन फोकस आहे तो ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांवरती आहे. आता यामध्ये सिलेक्शन झाल्यानंतर सी बी एस सीच्या अभ्यासक्रमावरच आधारित पुढचं शिक्षण मिळतं. महाराष्ट्राचा शैक्षणिक दर्जा दिवसेंदिवस खालावत चाललेला आहे, म्हणून सी बी एस सीचं आता इथून पुढे हळूहळू हळूहळू पाचवी ते बारावीपर्यंत सगळ्या विषयामध्ये, सगळ्या वर्गांमध्ये सी बी एस सीचा सिलेबस जो आहे तो इन्क्लूड केला जाणार आहे. तसंच सी बी एस सीची ही जी तयारी आहे, जर नवोदयमध्ये पास झाला तर सहावी ते बारावी सगळं सी बी एस सीचं एज्युकेशन असतं. ठीक आहे. आणि या विद्यालयात ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळतो त्यांना निवासाची म्हणजे राहण्याची मोफत सुविधा असते, इवन जेवणाची, खाण्यापिण्याची, म्हणजे अगदी बूट सॉक्सपासून तर तेल, कंगवा सगळ्या गोष्टी, युनिफॉर्म वगैरे सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या विद्यार्थ्यांना मोफत मिळतात. मग आता या नवोदय विद्यालय म्हणजे काय आपण हे पाहिलं. आता या स्पर्धा परीक्षेसाठी कोणत्या इयत्तेचे विद्यार्थी पात्र असतात हे आपण पाहून घेऊया. मुख्यतः आता ही जी परीक्षा आहे ही सहावीसाठी घेतल्या जाते. म्हणजे आता जे पाचवीला विद्यार्थी आहेत पाचवीचे विद्यार्थी जे सहावीत जाणार आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी ही परीक्षा आहे. म्हणजे पाचवीतले मुलं काय करू शकतात, नवोदयची परीक्षा देऊ शकतात, ते सहावीसाठी सिलेक्शन होण्यासाठी. काही ठिकाणी नववी आणि अकरावीसाठीही प्रवेश असतो. आता नववी आणि अकरावीसाठी प्रवेश यासाठी असतो की सहावीसाठी विद्यार्थी सिलेक्ट झाल्यानंतर जवाहर नवोदयामध्ये जर समजा काही कारणास्तव विद्यार्थी नाही गेले, काही विद्यालयातून म्हणजे काय म्हणतात की प्रवेश त्यांचा दाखल काय करतात, मागे घेतात, तर अशा वेळेस नववी आणि अकरावीचे काही पदे रिक्त असतात, तर तिथे जर काही विद्यार्थ्यांच्या सीट्स रिकाम्या असतील तर त्या ठिकाणी नववी आणि अकरावीची ही परीक्षा काय केली जाते, ही घेतली जात असते. आता यासाठी पात्रता काय आहे? यासाठी उमेदवाराची म्हणजे विद्यार्थ्यांची पाचवी ही ग्रामीण शाळेतून शिकलेला असावा. पाचवी ही कोणत्या वर्गातून असायला पाहिजे, तो ग्रामीण शाळेतून असायला पाहिजे किंवा शहरी भागातून असला तरीही काही फरक पडत नाही. त्याचं वय नऊ ते तेरा वर्षापर्यंत असला पाहिजे. इयत्ता सहावीसाठी तो म्हणजे सहावीचा पेपर त्यांनी दिलेला नसायला पाहिजे, पाचवी पास असायला पाहिजे, ठीक आहे. आणि पाचवीत असतानाच त्यांनी तो नवोदयचा पेपर दिला गेलेला पाहिजे. आणि विद्यार्थी ज्या जिल्ह्यातून राहतो त्याच जिल्ह्यातून त्याने या नवोदयच्या परीक्षेसाठी फॉर्म भरणे बंधनकारक असते, आवश्यक असते. दुसऱ्या जिल्ह्यासाठी ही म्हणजे काय अलाउ नाही आहे. प्रवेश प्रक्रिया काय आहे? प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने हा फॉर्म भरावा लागतो. बऱ्याचशा शाळा कॉलेजेस आहेत स्पेसिफिकली त्यामध्ये नवोदयसाठी काय करतात की नोटिफिकेशन देतात. जर तुम्हाला नोटिफिकेशन नाही मिळालं तर आमचा एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये तुम्ही जॉईन व्हा. तुम्हाला यामध्ये ऑनलाईन फॉर्म या वेबसाईटवरती कधी येणार आहे याची सूचना, नोटिफिकेशन, फॉर्म कसा भरायचा, इथून त्या अभ्यासक्रम कसा करायचा याची सगळी माहिती आमची टीम तुम्हाला रेग्युलर अपडेट तुम्हाला व्हॉट्सअपवरती पोहोचवत असते. आता नंतर जे एन व्ही म्हणजे ज जवाहर नवोदयची परीक्षा जी आहे ती ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर ही परीक्षा द्यावी लागते आणि नंतर गुणवत्ता यादीनुसार काय होतो, विद्यार्थ्यांना प्रवेश मिळतो. आता परीक्षेचे स्वरूप जाणून घेऊया. यामध्ये एकूण प्रश्न ऐंशी असतात आणि ऐंशी प्रश्नासाठी शंभर मार्क असतात आणि वेळ जो आहे तर वेळ हा दोन तासांचा विद्यार्थ्यांना असतो. आता यामध्ये काही विषय आहेत जसं की मेंटल ॲबिलिटी टेस्ट, मॅट, मानसिक क्षमता चाचणी, यामध्ये चाळीस प्रश्न असतात. अंकगणित, अल्जेब्रा आणि जॉमेट्री यामध्ये वीस प्रश्न असतात आणि भाषा विषयाचे तुम्हाला वीस प्रश्न, म्हणजे असे चाळीस आणि हे चाळीस म्हणजे असे ऐंशी प्रश्न असतात. तुम्हाला त्यासाठी दोन तास असतात आणि शंभर मार्कांसाठी ही परीक्षा द्यावी लागत असते. आता याची तयारी कशी करावी? तयारीसाठी मागच्या वर्षीचे पी वाय क्यू, मागील वर्षाचे जेवढे प्रश्न आहेत तर ते सोडवावे. जर तुम्हाला याचं डिटेल्ड मार्गदर्शन आणि स्टेप बाय स्टेप डेलीच्या रुटीननुसार कसा अभ्यास करावा याची देखील जर माहिती पाहिजे असेल तर आपलं व्हॉट्सअप चॅनल सुरू का, आपलं जे व्हॉट्सअप चॅनल आहे ते जॉईन करा आणि त्यावरच तुम्हाला आमचे काही कोर्सेस आहेत तर ते पण तुम्ही कन्सिडर करू शकता. दररोज अभ्यास करावा. मानसिक क्षमतेवरती, मेंटल ॲबिलिटीवरती जास्त करून भर द्यावा लागतो, कारण चाळीस प्रश्नासाठी असते. भाषा विषय हा विषय मी तुम्हाला शिकवणार आहे. मेंटल ॲबिलिटीसाठी आपले सर आहेत. मॉक टेस्ट जे आहे तर ते तुम्हाला सोडावं लागतात. प्रत्यक्ष लढाईला जाण्या अगोदर लढाई सदृश्य त्या वातावरणामध्ये विद्यार्थ्यांची तयारी किंवा मिलिटरी जी आहे तर ती तयारी करत असते, कारण ऐन वेळेवर तिथे गेल्यानंतर त्यांची फजिती व्हायला नको. म्हणून मॉक टेस्ट जवाहर नवोदयच्या मेन एक्झाममध्ये तुम्हाला कशा प्रकारचे प्रश्न येणार आहेत याची एक्झॅक्ट आम्ही मॉक टेस्टद्वारे तयारी करून घेत असतो. म्हणजे सेवन्टी एटी पर्सेंट प्रश्न जे आहेत ते त्यातूनच येतात. आणि दर्जेदार पुस्तके वापरा, यासाठी आपल्या नोट्स आणि पुस्तकं देखील आहेत. आता प्रवेश मिळाल्यानंतर काय काय सुविधा आपल्या विद्यार्थ्यांना मिळतात हे जाणून घेऊया. मोफत शिक्षण मिळते आणि वसतिगृह, म्हणजे सहावी ते बारावीपर्यंतचा कसलाही शैक्षणिक खर्च पालकांना उचलायची गरज नाही. म्हणजे वह्या, पेन, पुस्तकं, पेन्सिल वगैरे याचा कसलाही शैक्षणिक साहित्याचा कसलाही खर्च विद्यार्थ्यांना करावा लागत नाही, ते सगळं काही शासन करतं. इवन तुम्हाला बूट, सॉक्स असतील किंवा वसतिगृह म्हणजे राहण्याची जी व्यवस्था आहे तर ही सगळी सुविधा जी आहे तर ही शासन करत असतं. अगदी छान अशा म्हणजे जे आपलं आता ग्रामीण भागाच्या आपल्या याच्यात सांगायचं म्हटलं की जे आपल्याला घरी नाही मिळत ते आपल्याला तिथं सगळी व्यवस्था मिळते. इतकी चांगली टॉप नॉच क्वालिटीची ही navodaya vidyalaya आहे. आता यामध्ये मोफत भोजन आणि गणवेश देखील असतो, म्हणजे सकाळी नाश्ता मिळतो, दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण, पौष्टिक असा आहार मिळतो. कारण मुलांचं शारीरिक काय म्हणता येईल की तंदुरुस्ती असायला पाहिजे, ठीक आहे. तर फिजिकल स्पोर्ट्स देखील यामध्ये एक विशेष करून एक विद्यार्थ्यांना काय मिळतात, सवलती मिळतात. तर त्यासाठी शारीरिक तयारी व्हावी म्हणून खाण्यापिण्यावरती जवाहर नवोदयमध्ये खूप चांगली दर्जेदार अशी विद्यार्थ्यांची काळजी घेतली जाते. गणवेश ऑफकोर्स तुम्हाला युनिफॉर्म जे आहे तर ते फ्री ऑफ कॉस्ट असतात. Then संगणकाचं परीक्षण असतं, कम्प्युटरचेही देखील वेगवेगळे कोर्सेस, कोडिंगपासून ते तुम्हाला साधारण जो आपला एम एस सी I टीचा जो कोर्स असतो, इतक्या प्रकारचं ए I tool वगैरे हे जे आहे तर हे सगळं काही शिक्षण प्रशिक्षण जे आहेत तर हे संगणकामध्ये मिळतं. जसं की मी तुम्हाला सांगितलं, क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रम देश पातळीवरती आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती, राज्यस्तरीयवरती विविध स्पर्धा असतात, सांस्कृतिक असेल, क्रीडा स्पर्धा असेल, तर त्यामध्ये विद्यार्थ्यांना सहभाग घेण्यासाठी त्यांना प्रवृत्त केलं जातं. आणि एका कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये किंवा कॉम्पिटेटिव्ह वातावरणामध्ये आपले मुलं स्वतः किती पाण्यात आहे हे ज्यावेळेस त्यांना कळतं त्यावेळेस बाकीच्या विद्यार्थ्यांसोबत आपल्याला जर कम्पीट करायचं असेल या रिअल लाईफमध्ये जर आपल्याला यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याला काय काय करावं लागेल याची सबकॉन्शियस माइंडमध्ये त्यांच्या काय होतं एक एक जाणीव येते, चुणूक येते. आणि म्हणूनच जो विद्यार्थी या जवाहर नवोदय विद्यालयामध्ये प्रवेश मिळवतो ना तो आयुष्यात जरूर काही ना काही बनतो, हे काही खोटं नाही. मी तुम्हाला आव्हान करतो, आमंत्रित करतो, जर आपला मुलगा मुल किंवा मुलगी जर पाचवीमध्ये शिकत असेल तर नक्की ही परीक्षा जी आहे तर ती द्या, नक्की तयारी करायला हवा. ॲटलिस्ट आपल्याला कळेल तरी, कारण एका जिल्ह्यातून जवळपास एक लाखाभरापर्यंत विद्यार्थी असतात, पाचवीला जवळपास एक लाखापर्यंत विद्यार्थी आहेत आणि त्यापैकी फक्त ऐंशीच विद्यार्थी सिलेक्ट करायचे असतात.
विचार करा, ऐंशी विद्यार्थ्यांमध्ये जो मुलगा आता येतोय दहावीला गेल्यानंतर तेच सगळे मुलं त्याच्या कॉम्पिटिशनला असणार आणि तेच बारावीला असणार आहे. म्हणजे या ऐंशीमध्ये जर आता जर मुलगा येत असेल तर त्याचे चान्सेस आहेत की तो पुढे सुद्धा आयुष्यामध्ये टॉपर ठरू शकेल. म्हणून नक्की आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या मुलांना, आपल्या पाल्यांना एक संधी जरूर द्या. काही नाही, फक्त थोडंसं तुम्हाला ऑनलाईनचं थो-, थोडंसं डॉक्युमेंटेशन करावं लागेल आणि फक्त तयारी करून घ्यायची, that's it. ठीक आहे. Then आपण आता बघूया निष्कर्ष काय आहे. ग्रामीण भागातील जे हुशार विद्यार्थी आहेत तर यांच्यासाठी ही एकदम सुवर्ण संधी आहे, कारण ऐंशी पैकी साठ जागा ज्या आहेत तर त्या या, अ, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी आहे. अर्ज करण्यासाठी तुम्हाला ही navodaya dot G O V dot in he G website आहे यावरती जाऊन तुम्हाला याची अधिक माहिती मिळेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा आणि जर तुमचे काही प्रश्न असतील, डाऊट असतील, क्वेरी असतील, काही फीडबॅक असेल तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण नवोदयसाठी आपण स्पेशल बॅच तर सुरू करणारच आहोत, पण नवोदयची स्टेप बाय स्टेप तयारी तुम्हाला घरच्या घरी जर करायची असेल तर याचं मोफत मार्गदर्शन देखील तुम्हाला आपल्या या चॅनलवरती सदैव मिळणार आहे. That's all. This is all for today's video. I'll see you soon in the next video. Till then, bye bye.